फोंडशिरस येथील फर्स्ट एड शेजारी महादेव मंदिराजवळ किरकोळ वादातून झालेल्या बाचाबाचीच्या रागातून तीक्ष्ण हत्याराने वार करून दही गावातील दोघांचा खून करण्यात आला. मारेकरी फरार असून नातेपुते पोलीस तपास करीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका बियर बार परमिट रूम येथे आरोपी अक्षय बोडरे व त्याचा दाजी दोघांनी नारायण विठ्ठल जाधव त्यांना गंभीर जखमी केल्याने त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नातेपुते येथील सरकारी दवाखान्यात पोस्टमॉर्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. दारूच्या नशेत झालेल्या घटनेने परिसर हादरून गेलाय. घटना व तक्रारदारीवरून नातेपुते पोलीस ठाणे येथे भादवी कलम तीनशे दोन, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास सह बी पी ॲक्ट एक हजार तीनशे पन्नास अन्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. घटनेसह वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ भेटी दिलेल्या असून फरार आरोपी शोधकामी एकूण तीन पोलीस पथके तयार केलेले असून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत असून आरोपींना लवकरात लवकर अटक करणार असल्याचे सांगण्यात आले. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस स्टेशनचे पोलीस महारुद्र परजणे करीत आहेत. प्रतिनिधी Hemant Urade, news today twenty four, Malshiras, Solapur.